नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही कुठे ना कुठे जॉब करत असाल व तुमचा पी एफ हा आहे तो कटत आहे व तुम्हाला पी एफ विड्रॉल करायचा आहे. आता भरपूर जे कामगार आहेत ते पी एफ विड्रॉल करतात, पण त्यांचा पी एफ आहे तो लवकर सेटल होत नाही. काहीला पंधरा दिवस लागतात तर काहीला महिना होऊन जातो, तरी पण पी एफ त्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, अशी एक पद्धत आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामार्फत जर तुम्ही ती प्रोसेस सेम जर अप्लाय केली व त्या प्रोसेसनुसार गेले तर तुमचा जो पी एफ आहे तो फक्त तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला बघायला भेटेल मित्रांनो. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही या पोर्टलवरती यायचं आहे. पासबुक जे आहे आपलं ते ओपन करून घ्यायचं आहे. पहिले तुम्हाला तुमचा यू एन नंबर टाकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो टाकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा हा फिल करायचा आहे, लॉग इन बटनावरती क्लिक करायचा आहे. ही प्रोसेस करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे सर्वप्रथम. तर मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुमचा जो पी एफ आहे त्याचा बॅलन्स असं काही दिसेल. तर तुम्हाला सर्वप्रथम इथं बघायचं आहे. आता भरपूर असे कामगार मित्र आहेत त्यांचं पी एफ भरला जातो. कुठे बाहेर जर भरत असले ऑनलाईन तर तुम्ही अशा झिरोवाले आय डीतून पी एफ भरायचा नाही. कधी पण इथं I D बघायची आहे आणि त्या आय डीनुसार तो पी एफ टाकायचा आहे. आता इथं आपल्याला अमाऊंट दिसते एक लाख अडतीस हजार एकशे पाच रुपये. तर तुम्हाला यामार्फत किती विड्रॉल करायचा आहे, तर तुम्हाला जे अमाऊंट आहे मित्रांनो तो एक लाख सहा हजार बहात्तर रुपये याच्यामधली पाहिजे मित्रांनो, तरच तुमचा जो पी एफ आहे तो तीन दिवसामध्ये सेटल होण्याचे जे शंभर टक्के चान्सेस आहे हे वाढतात. आणि जी आणखी पुढची प्रोसेस आहे ती पण आपण लगेच बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला इथं प्रोफाईलवरती यायचं आहे. इथं प्रोफाईलवरती आल्यानंतर इथं तुमचं जे पासबुक बघायचं आहे, तुमची जी बँक आहे ती नॅशनल पाहिजे. ग्रामीण जर बँक असेल तर ग्रामीण बँकसाठी तुम्हाला वेळ हा लागतोच शंभर टक्के. जर तुम्ही ग्रामीण बँक जोडेल असेल कोणती पण, तर तुम्हाला सर्वप्रथम ही जी बँक आहे ही बँकची केवायसी आहे ती ऑनलाईन तुम्हाला एखादी जर नॅशनल बँकचं अकाउंट असेल तर ते नॅशनल बँकचं अकाउंट तुम्हाला इथे जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुमची जी प्रोसेस आहे ती सगळ्यात फास्ट व्हायला सुरुवात होईल. मित्रांनो, परत तुम्हाला होमवरती यायचं आहे. होमवरती आल्यानंतर आपण हा पी एफ काढायला टाकणार आहे. तर तुम्हाला पी एफ काढण्यासाठी यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. इथे तुमचा यू एन नंबर टाकून पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही अशा प्रकारचा फॉर्म ओपन झालेला दिसेल. आता इथं तुम्ही माहीतच आहे सर्वांना, क्लेमवरून गेल्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म ओपन होतो. तुम्हाला एक पासबुकचा जो नंबर असतो, तुमचा बँक अकाउंट नंबर तो टाकायचा असतो. आता इथं ऑप्शन टाकताना पी एफ ॲडव्हान्स सिलेक्ट करायचा आहे. तुमचं जे कॉन्ट्रॅक्टचं नाव होतं, आता आपण इथे बघितलं होतं कॉन्ट्रॅक्ट, इथं आपली एक मेंबर I D आहे, ती मेंबर I D आपण इथे टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ऑप्शन सिलेक्ट करताना याच्यातलं फक्त इनलेसच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, कारण की हे ऑप्शन आहे यामध्येच तुमचा जो पी एफ आहे तो लवकरात लवकर विड्रॉल होतो मित्रांनो. जर बाकीचे ऑप्शन जर सिलेक्ट करता तर तुमचे शंभर टक्के फॉर्म हा रिजेक्ट होण्याचे चान्सेस वाढतात. त्याच्यानंतर तुम्हाला जी अमाऊंट आहे त्याच्यामुळे आपण एक लाख सहा हजार आहे त्याच्या आतली अमाऊंट टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस, परत इथं कोणता मार्ग आहे तो स्टेट निवडा, तुमचा जिल्हा निवडा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव परत टाकायचं आहे आणि इथं पिनकोड टाकून घ्यायचा आहे. तर हे झाल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकतात आता नवीन अपडेटनुसार जे पी एफ चे अपडेट आलेले आहे त्यानुसार पाय जे पासबुक असतं आपलं ते पासबुक अपलोड करायची गरज नाही मित्रांनो. आणि ज्या बँकेला ऑनलाईन व्हेरीफाय किंवा डिजिटल व्हेरीफाय झालेलं नाही त्यांना पासबुक अपलोड करायला लागतं आणि त्याच पी एफ मेंबरला किंवा पी एफ ज्या धारक आहेत त्यांनाच उशीर होतो मित्रांनो, त्यांनाच टाइम लागतो. तुमचं जर इथे पासबुक अपलोडला ऑप्शन येत नसेल तर तुमचा जो पी एफ आहे शंभर टक्के तीन दिवसाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये बघायला भेटेल. नंतर तुम्हाला I accept वरती क्लिक करायचं आहे. इथं गेट ओ टी पीचं एक बटन असतं, तिथे तुम्हाला गेट ओ टी पी वरती क्लिक करून तुम्हाला एक ओ टी पी येतो आधार कार्डवरती, ज्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती तो ओ टी पी टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे पी डी एफ जनरेट होईल, ती पी डी एफ तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे. तर मित्रांनो अशा काही प्रकारे तुम्ही फक्त पाच मिनिटांमध्ये ऑनलाईन फॉर्म भरू शकता पी एफचा आणि तीन दिवसामध्ये ही प्रोसेस तुमची शंभर टक्के कंप्लीट होईल. मित्रांनो आपल्याला जे पण पी एफ रिलेटेड प्रॉब्लेम येत होता त्या आपण आज या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना पण याचा फायदा होईल. मित्रांनो अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इंस्टाग्राम पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता. सोबतच टेलिग्राम चॅनलची लिंक पण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तिथे जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.